लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो आता कलाला कलाला तिचा भूतकाळ आणि चांदेकरांचा भूतकाळ कसा जोडला गेलेला आहे किंवा तिच्या भूतकाळावरती चांदेकरांच्या भूतकाळाचं सावट कसं आहे या गोष्टीची कल्पना एका माणसामुळे लागणार आहे. ज्या वेळेला कलाला आता इकडे एक एजंट येऊन खूप महत्वाची गोष्ट जेव्हा सांगणार त्यावेळेला काय नक्की घडणार, कलाला काय समजलंय, सगळं सगळं या भागामध्ये पाहू. इकडे आता आबा विचार करत असतात, नाही नाही मला अद्वैतला सगळा भूतकाळ सांगायला पाहिजे, आत्तापासून मी त्याच्यापासून सगळं सत्य लपवून ठेवलं पण नाही, मला आता अद्वैतला सगळं सत्य सांगायला पाहिजे आणि त्यासाठी मला गुरुजींकडे पत्रिका घेऊन घराची जायलाच पाहिजे आणि गुरुजींच्या समोर आता अद्वैतच्या समोर सगळं सत्य मी आणेन, त्याच वेळेला मी गप्प बसेन असा आबा विचार करत असताना तोपर्यंत मग ते विचार करतात, नाही नाही पत्रिका कुठे पत्रिका कुठे असं म्हणत धावत पळत आबा आता ती पत्रिका घेऊन खाली यायला निघतात. ज्या वेळेला आबा आता खाली यायला निघतात तोपर्यंत इकडे रोहिणी कावळ्यासारखी नजर ठेवून असते आणि त्यावेळेला आबा आता अद्वैतला सांगतात, चल आत्ताच्या आत्ता तू आता माझ्यासोबत, मला ही पत्रिका गुरुजींना दाखवायची आहे आपल्या घरावरचं संकट दूर करण्यासाठी. अद्वैत म्हणतो, आबा तुमची तब्येत आता कुठे रिकवर होते, तुम्ही आता घाईघाईत जाण्याचा निर्णय घेऊ नका, हे बघा आपण निवांत जाऊ. आबा म्हणतात, अद्वैत तुला माझ्यासोबत यायचंय की नाही यायचंय, मी तुला जो प्रश्न विचारलाय त्याच प्रश्नाचं उत्तर दे तू मला. असं म्हटल्यावर ती मग आता अद्वैत म्हणतो, आबा अहो ऐका ना, आपण जाऊ पण आत्ता नाही. पण आबा हट्टाला पेटलेले असतात, काही झालं तरी सुद्धा मला आत्ताच जायचंय, तू येतोस की नाही सांग. असं म्हटल्यावर ती अद्वैतचा नाईलाज होतो, तो येतो म्हणतो, पण रोहिणी विचार करते की मला सुद्धा यांच्यासोबत जायचंय, पण आत्ता जर का मी ह्यांचा पाठलाग करत गेले तर आबा आणि अद्वैतला संशय येईल की प्रत्येक वेळेला आता इकडे मी पाठलाग करून वाचू शकत नाहीये, त्यामुळे काय करू काय करू, यांचा पाठलाग न करता यांच्यासोबतच जाऊ का असं म्हणत मग मात्र रोहिणी आता युक्ती करायला लागते आणि ती सांगायला लागते, आबा थांबा मी सुद्धा तुमच्या सोबत येते. त्यावरती आबा म्हणतात, रोहिणी तुझं काय काम, तू कशाला येतेस? यावरती रोहिणी म्हणते, आबा असं कसं म्हणताय तुम्ही, मला एक गोष्ट तुम्ही सांगा, म्हणजे कसं आहे ना, ह्या शापाचं सावट चांदेकरांवरती आहे आणि काही झालं तरी मी पण चांदेकर आहे, राहुल जे काही वागला ते पूर्णपणे चुकीचं आहे, पण आपण राहुलला घराबाहेर काढलं हे सुद्धा तितकंच खरं आहे ना, आणि आपण राहुलला घराबाहेर काढल्यामुळे नैना आणि राहुल यांचा सुद्धा संसार मोडलाय ना, म्हणजे नकळतपणे त्या शापाची शिक्षा आता माझ्या सुद्धा घराण्याला मिळते की नाही, मी चांदेकर असल्यामुळे मला पण ही शिक्षा मिळते, त्यामुळे हा शापाचं काय आहे, याचं निवारण कसं होणार हे जाणून घ्यायचा मला सुद्धा अधिकार आहे ना, आणि त्याचसाठी मी आता तुमच्यासोबत येते आहे. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, मला सुद्धा आत्याचं म्हणणं पटतंय, येऊ दे ना आबा आत्याला आपल्यासोबत. असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, ठीक आहे, तिला जर का यायचं असेल तर येऊ दे असं म्हणत रोहिणी आपला डाव साध्य करते आणि आबा आणि अद्वैत यांच्यासोबत जाण्याचा तिचा प्लॅन यशस्वी होतो. नक्की तिकडे गेल्यावर ती काय घडते हे पाहण्यासाठी तिला आता खूपच आनंद होत असतो, म्हणजे नक्की कुरघोड्या करता येतील ना. मग आता आबा, अद्वैत आणि रोहिणी हे तिघ जण तिकडे जायला निघतात. ज्या वेळेला तिघ जण जायला निघतात गाडीमध्ये आबांची डुलकी लागते आणि आबांना झोप येते.
ज्या वेळेला आबांना झोप येते आणि त्याच वेळेला मग आता इकडे अद्वैत त्यांच्याकडे पाहतो आणि बरं झालं आबांना जरा तरी झोप लागली. घरी त्यांच्या जीवाला अजिबात आराम नाहीये. आराम नसल्यामुळे आता इकडे ते ते पूर्णपणे आता इकडे अस्वस्थ असतात. त्यामुळे आता बरं झालं ते जरा झोपलेत तरी. इकडे तोपर्यंत रजनी आबांच्या खोलीत येते आणि काय ग सुवर्णा, आबा कुठे आहेत असं विचार लागते. त्यावर ती सुवर्णा सांगते, आबा आबासाहेब तर आता कुठेतरी गुरुजींकडे पत्रिका वगैरे घेऊन गेलेले आहेत असं म्हटल्यावर ती रजनी म्हणते, म्हणजे अजून आबांच्या डोक्यामध्ये जे काही आता पत्रिकेबद्दलचं खूळ आहे ते अजूनही गेलेलं दिसत नाहीये. काय करायचं काय करायचं तिला काही कळत नसतं आणि ती म्हणते, पण आबांची तब्येत बरी नसताना तू त्यांना एकटं जाऊ कसं दिलंस? यावरती ती म्हणते, नाही नाही वहिनी साहेब तुम्ही चिंता करू नका, अहो मी त्यांना कुठेही जाऊ दिलेलं नाहीये, तुम्हाला माहितीये का अद्वैत त्यांच्या सोबत आहेत आणि तेच घेऊन गेलेले आहेत असं म्हणत ती आता इकडे रजनीला सगळं सांगायला लागते. त्यावरती मग आता रजनी विचार करते, आबांच्या डोक्यात अजूनही अजूनही हा विचार पक्का आहे आणि ते या सत्याचा शोध घेत आता अद्वैतला सुद्धा या शापाबद्दल समजेल. मग आता इकडे गुरुजींच्या इकडे आबा आलेले असतात आणि आबा इकडे गुरुजींच्या समोर बसून त्यांना पत्रिका दाखवत असतात, दाखवायला निघालेले असतात. पण तोचपर्यंत आबा गाडीत असताना त्यांना आता भयंकर स्वप्न पडतं, ते मध्येच उठतात, किंचाळायला लागतात आणि अद्वैत त्यांना शांत करत असतो. रोहिणी विचार करते, काय मॅटर काय आहे, म्हणजे आता यांचं चाललंय तरी काय, आबा मध्येच असे वागतायत, हा त्यांना हे करतोय, नक्की ह्या शापाचं सत्य काय आहे हे आज मला खऱ्या अर्थाने उलगडणार आहे असा विचार करत आता रोहिणी तिकडून त्यांच्यासोबत निमूटपणे ऐकत ऐकत चाललेली असते. बरं तोपर्यंत संगीताने इकडे आता एका बाईला बोलवलेली असते, जी बाई विवाह संस्थेमध्ये काम करत असते किंवा हे असे कुरमुडे विवाह जमवण्याची ती आता जबाबदारी घेत असते. मग त्याच वेळेला संगीता काजलचा फोटो देते आणि त्यावेळेला ती बाई सांगते, हे बघा तुमची काजल शंभर नंबरी सोनं आहे, पण पण या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे हे असले कपडे घालून आता तिला कोणी पसंत नाही करणार, म्हणून मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही तिला जरा मुलीसारखे कपडे घातलेत तर. यावरती संगीता म्हणते, हा बघा अहो पोरीचे कपडे घातलेला तिचा फोटो तरी बघा कितकी गोड दिसते माझी पोर असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे, मग त्या लोकांच्या समोर सुद्धा तिला आता अशीच पाठवायची आहे. यावरती तिकडे दिनकर येतो आणि काय कुणाचा प्रोग्राम चाललाय, कसला फोटो, काय ही बाई बोलतीये. आणि त्यावरती मग आता लगेचच संगीता म्हणते, काजलचं लग्न लावायचा मी विचार करते आहे. यावरती मग आता लगेचच दिनकर म्हणतो, काय वेळ लागले का तुला, कसला विचार करतेस तू, काय बोलतीयस तू असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे संगीता सांगायला लागते, हो असं काय करताय, म्हणजे काही झालं तरी आता काजलचं लग्न लावलं पाहिजे ना आपल्याला, काजलचं लग्न लावायला नको का, आणि लावून मी तिला इथे नाही ठेवणार आहे, तर मी तिला ठेवणार आहे ते कायमचं पाठवणार लांब म्हणजे लांब ज्या इथे जवळ नाही, या गावात किंवा या कोल्हापुरात नाही, तिला लांब लग्न करून पाठवणार. कारण त्या काजलच्या मुळे आता मला माझ्या कलेचं आयुष्य बर्बाद करायचं नाहीये. एका लेकीपायी दुसऱ्या लेकीला मला आता बर्बाद झालेलं पाहवत नाहीये. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा कलाचं आयुष्य बर्बाद होणार नाही. काजल लग्न होऊन या घरातून जाणार म्हणजे जाणार असं म्हटल्यावर ती दिनकर दिनकरचं ती काही ऐकतच नसते आणि दिनकरचं काहीही न ऐकता तिला आता या सगळ्यामध्ये इकडे म्हणजे आपलंच म्हणणं खरं करायचं असतं आणि ती निक्षून सांगते काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे हे लग्न होणार म्हणजे होणारच. या लग्नाला कुणीही आडकाठी आणण्याचा जर का प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती निघून जाते. तोपर्यंत आबा गुरुजींकडे येतात आणि गुरुजींना सांगायला लागतात, तुमचे आजोबा तुमचे आजोबा आमच्या इथे आता इकडे म्हणजे आमच्यासाठी खूप हे महत्वाचे होते आणि त्यांनी आता या घराची पत्रिका बघितली होती आणि पत्रिका बघून आता हे सगळं केलेलं आहे. यावरती आबांना पाहिल्यावरती तो आता माणूस म्हणाला, तो हो मला माझ्या आजोबांनी सगळं सांगितलंय, चांदेकरांचा जो काही भूतकाळ आहे ना तो भूतकाळ माझ्या आजोबांनी मला सांगितलेला आहे, तुम्ही चिंता करू नका, मला तो भूतकाळ सगळा माहिती आहे असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत आणि रोहिणी यांच्या समोर खरा भूतकाळ काय घडला हे कळतं. ज्या गुरुजींकडे आबा आलेले आहेत त्या गुरुजींचे आजोबा हे आता गावचे पुजारी पळसंब्याला असताना देवीची प्रतिष्ठापना करण्यासाठी आबा आणि शारदा म्हणजेच आबांची बायको अद्वैतची आजी शारदा हे दोघ जण आलेले असतात. हे दोघ जण ज्या वेळेला मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करतात गुरुजी मोठ्या आनंदाने सांगत असतात, खरं सांगू का तर भालचंद्रा तू तुझ्या घराण्याचा उद्धार करणार आहेस, तू आणि ही तुझी बायको शारदा तुम्ही दोघ जण मिळून या घराण्याचा उद्धार करण्यासाठी जन्माला आलेले आहात. तुम्ही दोघ जण या घराण्याला त्या घराण्याचं नाव खूप उज्ज्वल करणार आहात आणि तुमच्या येणाऱ्या प्रत्येक पिढीला तुमचा आदर्श असणार आहे. एकदा काही देवीची मूर्ती आता स्थापन झाली ना प्राणप्रतिष्ठापना की तुमचे आनंदाचे दिवस सुरू होणार. शारदा तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तू या सगळ्यामध्ये आता या मूर्ती घडवलीस आणि इतकी सुंदर मूर्ती या आता मंदिरामध्ये स्थापन करण्यासाठी दिलीत, खरंच तुमच्या दोघांचे खूप आभार. आता इकडे भालचंद्रा तू पुढे ये पुढे ये आणि आता तू लगेचच या मूर्तीचं मूर्तीवरची लाल फडका आहे ते काढ, लाल वस्त्र काढून मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करूया असं म्हणत गुरुजी आता आजोबांना म्हणजे भालचंद्र चांदेकर यांना आता ते करण्यासाठी सांगतात. मग आबा आता ते मूर्तीवरचं लाल फडकं बाहेर करण्यासाठी किंवा बाजूला करतात. त्याच वेळेला अनर्थ घडतो, मूर्ती भंग पावलेली असते आणि हा देवीचा अपशकून म्हणून आता मानला जातो. आणि त्याच वेळेला गुरुजी हे सगळं पाहतात, गुरुजींच्या पायाखालची जमीन हादरते आणि आता गुरुजी गुरुजी या सगळ्यामध्ये गडबडतात आणि आता अनर्थ झाला, अपशकून झाला, अपशकून झाला असं म्हणत गुरुजी मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात. अपशकून झाला, अपशकून झाला असं गुरुजी ज्या वेळेला बोलत असतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे ते सांगायला लागतात, आज जर का ही मूर्ती व्यवस्थितरित्या प्राणप्रतिष्ठापना झाली असती तर तुझ्या घराचं खूप मोठं कल्याण झालं असतं, तुझ्या घराण्याला घराण्याचा येणारा पूर्ण वंशज हा आता व्यवस्थित असता, पण आज आज जे काही तू केलेलं आहेस ना त्यामुळे तुझं आता खूप मोठा हे झालेला आहे, कारण काही झालं तरी सुद्धा आता इकडे मूर्ती भंग पावलेली आहे आणि ही भंग पावलेली मूर्ती ही भंग पावलेली मूर्ती आता एकंदर पाहता म्हणजे तुझ्या घराण्याचा कोणताही संसार टिकणार नाहीये. मूर्तीचं भंग पावणं हे आता तुझ्यासाठी काही चांगलं नाहीये आणि मूर्तीचं भंग पावल्यामुळे देवी आईने संकेत दिलेला आहे की तुझं घराणं कधीच म्हणजे शापमुक्त होणार नाहीये, तुझ्या घराण्याला हा शाप लागणार आहे, तुझ्या घराण्याचा संसार टिकणार नाही, हाच तुझा शाप. यावरती आबा हादरतात, गुरुजींच्या त्या मूर्तीच्या त्या मंदिराच्या सगळ्यांच्या पाया पडायला लागतात. नाही नाही, माझ्या ह्याची शिक्षा माझ्या पुढच्या पिढीला नको आहे, त्यांचे संसार टिकू दे. यावरती गुरुजी म्हणतात असं घडणार नाहीये, काही झालं तरी देवी आईचा आशीर्वाद हा खरा होणार म्हणजे होणार, असं आता गुरुजी म्हणत असतात. आणि हे सगळा भूतकाळ आता इकडे ज्यांच्याकडे आता अद्वैत आणि आबा पत्रिका घराची घेऊन आले ते गुरुजी म्हणजे आधीच्या गुरुजींचा नातू हे सगळं सांगत असतो. आणि आता अद्वैतला हे सगळं ऐकल्यावरती याच्यावरती कसा काय विश्वास ठेवावा काहीच कळत नसतं. आणि गुरुजींच्या शापामुळे म्हणजेच आजोबांच्या त्या शापामुळे आता इकडे या घराण्यातले कोणतेच संसार टिकत नसतात ही सुद्धा गोष्ट समोर येते. आबा खरं तर शरण गेलेले असतात की असं करू नका, माझ्या कुटुंबाला कोणती शिक्षा देऊ नका, पण आता काहीच उपयोग झालेला नसतो. आणि आता गुरुजींची अनाउन्समेंट होते इकडे, तोपर्यंत अद्वैत ऐकून ऐकून घेतो आणि तो म्हणतो असं कसं, म्हणजे एक चूक घडली तर त्याच्यावरती इतका मोठा आता इकडे अशाप, पण इतकं सगळं चांगलं जे आबांनी केलंय ते आतापर्यंत आबांनी किती चांगल्या गोष्टी केल्यात, कित्येक गरजूंना मदत केले, कित्येकांना रोजगार मिळवून दिलेत आणि कित्येक जणांना त्यांनी आता संसार त्यांचा बसवलाय, मग असं कसं? तोपर्यंत मग आता लगेचच इकडे रोहिणी विचार करायला लागते की बरं झालं मला हे सत्य समजलं, म्हणजे बरं झालं की मी इकडे आले होते म्हणून, मी इकडे आले नसते तर मला हे सत्य समजलंच नसतं, असं विचार ती करत असताना अद्वैत मात्र आता गुरुजींनाच प्रतिप्रश्न करतो आणि तो गुरुजींना सांगायला लागतो की मला सांगा आबांनी केलेल्या पुण्याईचं काय, मग त्यांची पुण्याई त्यांच्या पाठीशी नाहीये का? यावरती गुरुजी म्हणतात हे सगळं खूपच ना म्हणजे खूप गुंतागुंतीचं आहे. खरं तर जे काही मूर्तीभंग झाले ना त्यामुळे चांदेकर घराण्याचा शाप आता एकदम खरा ठरतोय आणि चांदेकर घराण्याचा शाप हा आता खूप मोठा होतोय. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी एवढंच सांगेन की तुम्ही देवी आईला शरण जा आणि शरण जाऊन जर का देवी आई तुमच्या बाबतीत काही चांगलं करू शकत असेल तर तुम्ही बघू शकता, पण मला नाही वाटत की या शापातून तुमच्या घराण्याची मुक्तता होईल. या शापामुळे चांदेकरांचा कोणताच वंशज किंवा कोणताच वंश पुढे सरकणार नाहीये, त्यांचे संसार टिकणार नाहीयेत आणि चांदेकरांना या सगळ्यामध्ये आता इकडे नुकसानच होणार आहे, कारण त्यांची येणारी प्रत्येक पिढी पुढची त्यांच्या संसारावरती हे बालंट असणार आहे. आता हे अद्वैतला खूपच चिंता वाटायला लागते. इकडे तोपर्यंत आता आबा घरी येतात. ज्या वेळेला आबा घरी येतात त्यावेळेला सरोज त्यांना थोडीशी ओरडायला लागते आणि काय आबा, काय चाललंय हे सगळं, म्हणजे तुम्ही का बरं आणि कुठे गेला होतात? यावरती आबा म्हणतोय हो हो सरोज जरा थांब, अगं खरं सांगू का तर माझ्या एका मित्राचा कॉल आला होता, त्याची तब्येत बरी नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्या आम्ही तिला भेटायला गेलो होतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रजनी विचार करायला लागते, आबा का बरं खोटं बोलतायत? म्हणजे आता आबा इकडे पत्रिका घेऊन गुरुजींकडे गेले होते हे त्यांना वहिनी साहेबांना का सांगायचं नाहीये, म्हणजे काहीतरी गोष्ट आहे जे ते वहिनींपासून लपवतायत का असं ती विचार करते आणि का लपवतायत हा सुद्धा विचार करायला लागते. आणि तोपर्यंत अद्वैत सुद्धा येतो, कोणी सरोजला काहीच सांगत नाही आणि सरोजला या सगळ्यामध्ये आता म्हणजे अंधारात ठेवलं जातं, काहीतरी हेतू आबांचा असतो. आणि त्याच वेळेला अद्वैत आबांकडे पाहतो आणि आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी सुरळीत होईल असं त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता रजनीला नक्की तिकडे काय झालं हे जाणून घ्यायचं असतं, पण आता वहिनींना ही गोष्ट माहित नाहीये म्हणजे आपण त्यांच्यासमोर विचारू नये म्हणून ती गप्प बसते. त्यावरती मग आता रोहिणी सरोज सांगायला लागते, आबा अहो तुमची तब्येत ठीक नाहीये ना आणि अशी धावपळ करणं हे तुम्हाला आरोग्याला चांगलं नाहीये. आबा म्हणतात तू चिंता करू नकोस. त्यावरती अद्वैत म्हणतो काय गं आई खरे कशी आहे? यावरती ती सांगते हो ती बरी आहे. आता तोपर्यंत रोहिणी विचार करते नाही नाही मला काहीही करून आता इकडे राहुलला कॉल करायला पाहिजे. ती राहुलला कॉल करते. राहुल म्हणतो आई माझी अवस्था भिकाऱ्यासारखी झाली, क्रेडिट कार्ड नाही, डेबिट कार्ड नाहीये, हातात दमडा नाहीये, कुणी क्रेडिट द्यायला तयार नाहीये आणि मी कसा राहतोय माझं मला माहिती. यावरती ती म्हणते त्याची चिंता करू नकोस, मी बघते काय ती तुझी पैशांची सोय करते, पण मी जो तुला काही एक हे सांगते ना ती गोष्ट लक्षात ठेव, माझं काम लक्षात ठेव असं म्हणत ती आता राहुलला काम सांगते. आणि जे काम करण्यासाठी तिने आता राहुलची नेमणूक केलेली असते ते आता चांदेकरांचा वंश खराब करण्यासाठी असतं. इकडे अद्वैतने जे काही आता गुरुजींच्या तोंडून ऐकलेलं असतं, ज्या वेळेला एकांतामध्ये तो बेडरूम मध्ये येतो आणि त्यावेळेला तीच गोष्ट पुन्हा पुन्हा आठवत राहतो आणि तो विचार करतो म्हणजे आता माझा आणि खरे खरेचा हा सुद्धा संसार टिकणार नाहीये का? नाही नाही, त्याला पहिल्यांदा आपण खरेला गमवू की काय या गोष्टीची चिंता लागून राहिलेली असते. आणि त्यानंतर तो आता कलाच्या डोक्यावरती हात फिरवतो. डोक्यावरती हात फिरवून मग आता अद्वैत तिला सांगायला लागतो खरे मला सोडून जाऊ नको. इकडे तोपर्यंत मग आता रोहिणी राहुलची भेट घेते आणि तिला आबांच्या शापाबद्दलचं सत्य सांगते त्याला. ज्यावेळेला ती आबांच्या शापाबद्दलचं सत्य सांगते आणि त्यावेळेला ती पुढचा प्लॅन करायला लागते आणि ती सांगते की आता सगळ्यात महत्वाचा टाइम आहे कला आणि चांदेकर यांच्यामध्ये फूट पाडण्याचा. ही कला जर का चांदेकरांना सोडून निघून गेली तर आपल्या पथ्यावरती आहे. राहुल म्हणतो हे तू कसं करणार आहेस? यावरती ती सांगते एकटी मी नाही तू सुद्धा. आणि आता कलाचं दुकान जे आता सरोज वहिनींनी जाळलं होतं ना ते दुकान आता इकडे जाळलेलं सरोज वहिनी सांगायची वेळ आली. पुन्हा तो एजंट येतो आणि कला मॅडम तुमचं दुकान बंद आहे ते द्या ना मला तुम्ही. यावरती मग आता कला म्हणते हे दुकान माझ्या कुटुंबासाठी मी वापरायचं ठरवलंय. यावर तो माणूस म्हणतो कोणतं कुटुंब? ज्या कुटुंबाने तुमचं दुकान जाळायची सुपारी दिली. असं म्हटल्यावरती कला म्हणते तुम्ही कुणाबद्दल बोलताय, तोंड सांभाळून बोला. यावरती मग घडलेला प्रकार आता म्हणजे सरोजने कलाचं दुकान जाळण्यासाठी सुपारी दिली होती हा प्रकार कलाच्या लक्षात आल्यावरती कला या सगळ्यामध्ये आता रागवणार की सामंजस्याने घेणार हे येणाऱ्या भागातच कळणार.